मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या 5 दिवसाच्या उपोषणाला अखेर यश आलंय. त्यांच्या सर्व मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्यात. याबाबतचा सरकारी आदेश, शासन निर्णय जारी करण्यात आलाय. या ऐतिहासिक निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड शहरात सर्वधर्मीय नागरिकांनी शहरातील प्रमुख मार्गावरून विजयी मोटरसायकल रॅली काढत साखर पेढे वाटून मोठा जल्लोष साजरा केला. संपूर्ण कुरुंदवाड शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. हातात भगवे झेंडे घेऊन नागरिक रॅलीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होऊन एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत परिसर दणदणून साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांमध्ये मराठा आरक्षणासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या हैदराबाद गॅझेटचा समावेश होता. सरकारनं ही मागणी मान्य करत या संदर्भातला आदेश जारी केला आहे. या निर्णयामुळे मराठा समाजाला आता कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग सोपा होणार आहे, ज्यामुळे ते इतर मागासवर्गीयांच्या म्हणजेच ओबीसी कोट्यातून आरक्षणाचा लाभ घेऊ शकतील. सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या इतरही सर्व मागण्या मान्य केल्यात. यात मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व बाबींचा समावेश आहे. या शासन आदेशामुळे मराठा समाजामध्ये मोठा उत्साह संचारलाय. कुरुंदवाडात हा जल्लोष पाहायला मिळतोय. सरकारनं घेतलेल्या या निर्णयाचं मराठा समाजानं मनापासून स्वागत केलंय. मनोज जरांगे पाटील यांनी शांततेच्या मार्गानं उपोषणाच्या माध्यमातून केलेल्या या आंदोलनाला मिळालेलं हे यश म्हणजे मराठा समाजाच्या एकजुटीचं आणि संघर्षाचं प्रतीक आहे. त्यांच्या उपोषणाला मिळालेल्या यशानं मराठा समाजाच्या आशा पल्लवित झाल्यात. तसेच त्यांना सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करण्याची नवी संधी मिळाली आहे, असं मत अनेकांनी नगरपालिका चौकात झालेल्या विजयी सभेत व्यक्त केलं. यावेळी सर्वधर्मीय नागरिकांसोबत सकल मराठा बांधवांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालून साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.